विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा मतदानाचा दिवस 20 तारखेला म्हणजे उद्या आहे. आज सर्व मतदान पथके आपापल्या मतदान केंद्रावर रवाना होत आहे. मी सर्व BLO, nodal officer, sector officer, मतदान केंद्राध्यक्ष, त्यामध्ये असलेले सर्वच 1 ते 4 जेवढे आपले निवडणुकीसाठी कर्तव्यावर असलेले अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी सर्वांना शुभेच्छा देते. निवडणुकीच्या पूर्वतयारी तुम्ही खूप चांगल्या रीतीने केलेली आहे, त्यामुळे निर्विवाद हे या निवडणुकीच्या कामामध्ये अत्यंत शांत, सुरळीत आणि चांगल्या प्रकारे होणारच आहे. आपण सगळ्यांनी आपली स्वतःची सुद्धा काळजी त्या ठिकाणी घ्यावी. महिला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कर्तव्यावर आहेत. मी त्यांना सुद्धा सांगू इच्छिते की मतदानाचा हा अनुभव लातूरकरांना खूप चांगल्या रीतीने आनंददायी व्हावा, सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी अहोरात्र ही सरकारी अधिकारी आणि कर्मचारी म्हणून आपण झटत आहात. आपण स्वतःची सुद्धा काळजी घ्या. आणि सरते शेवटी सगळ्यात महत्त्वाचा पोस्टल म्हणजे टपाली मतपत्रिकेचा आपला अधिकार आपण बजावलाच असेल याबाबत मला खात्री आहे. आपण आपल्या कुटुंबांना सुद्धा यासाठी प्रोत्साहित करा. अंगणवाडीताई, आशाताई आपापल्या गावामध्ये सर्वजण त्या ठिकाणी मतदान करतील यासाठी तुम्ही गेल्या 2 ते 3 महिन्यापासून वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करत आहात. मतदानाच्या दिवशी सुद्धा यासाठी आपण सक्रिय राहाल याची मला खात्री आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.